देशात गाजत असलेल्या नीट परीक्षा पेपर फुटी प्रकरणात अखेर महाराष्ट्र कनेक्शन उघड झालंय. यामुळे एक नवा लातूर पॅटर्न समोर आलाय. या पेपर फुटीमध्ये सहभागी आरोपी हे लातूरमधले असल्यानं सगळ्यांनाच धक्का बसलाय. नांदेड एटीएसच्या तपासात प्राथमिक शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकाचा सहभाग या पेपर फुटीत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आणखी दोघांसह या दोघांनाही आता अटक केली आहे. चौघांना अटक झाली असली तरी या प्रकरणात आणखी काही लोकांचा सहभाग असू शकतो अशी शक्यता आहे. विशेष म्हणजे आर्थिक व्यवहार करणाऱ्या पालकांनाही चौकशीच्या फेऱ्यात अडकावं लागणार आहे. मात्र हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? आरोपी असलेले चौघे वेगवेगळ्या ठिकाणी असूनही एकत्र सहभाग कसा झाला? या शिक्षकांपर्यंत पोलीस कसे पोहोचले? कोणते गैरव्यवहार झाले आणि आता या प्रकरणी कारवाई कशी सुरू आहे? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. नीट ही परीक्षा लाखो मुलांचं भवितव्य ठरवणारी, पण पेपर फुटीची ही कीड कशी लागली यासाठीचा पोलिसांचा तपास युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याचे धागेदोरे आता महाराष्ट्रात येऊन पोहोचलेत. सुरुवातीला गुप्त माहितीच्या आधारे नांदेडच्या एटीएस पथकानं 22 जून रोजी जलील उमरखान पठाण आणि संजय जाधव यांची चौकशी केली. जलील उमरखां पठाण हा लातूरमधल्या कातपूर जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक आहे, तर संजय तुकाराम जाधव हा सोलापुरातल्या माढा तालुक्यातल्या टाकळी इथल्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहे. आधी चौकशीनंतर या दोघांना सोडून दिलं, पण त्यांच्या मोबाईलची तपासणी केल्यावर धक्कादायक माहिती समोर आली. त्यात नीटच्या विद्यार्थ्यांची हॉल तिकीटं, विद्यार्थ्यांशी व्हॉट्सॲपवर केलेलं चॅटिंगमधून आर्थिक व्यवहारासंबंधीची माहिती मिळाली. जलील पठाण हा विद्यार्थ्यांसोबत व्यवहार करून त्यांचं प्रवेशपत्र संजय जाधवला पाठवायचा. त्यानंतर संजय जाधव हे प्रवेशपत्र धाराशिव इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत काम करणाऱ्या इरण्णा कोनगलवारला व्हॉट्सॲपवर पाठवत होता. संजय जाधवही इच्छुक विद्यार्थी आणि पालकांना हेरून त्यांच्याकडून पैसे घेऊन इरण्णाकडे माहिती पाठवायचा, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. इरण्णा कोनगलवार हा दिल्लीतल्या गंगाधर जी या आरोपीसोबत संपर्कात होता. या दोन्ही शिक्षकांकडून घेतलेले विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र इरण्णा दिल्लीला गंगाधरकडे पाठवायचा. इरण्णाच्या माध्यमातून गंगाधर सोबत दिल्लीत पैशांचा व्यवहार होत होता, अशी माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणात हे चौघेही पोलिसांच्या अटकेत आहेत. या सगळ्यांचा पूर्वेतिहास काय आहे त्यावर एक नजर टाकूया. संजय जाधव हा 2003 ते 2023 दरम्यान गेली 20 वर्ष कोकणातल्या सिंधुदुर्गात शिक्षक म्हणून काम करत होता. गावाकडे येण्यासाठी त्यानं आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्न केल्यावर लातूरऐवजी जवळचा जिल्हा म्हणून 2023 मध्ये त्याला सोलापूरमध्ये बदली दिली गेली. मुख्याध्यापक जलील पठाण आणि संजय जाधव याचा भाचा हे डीएडचे वर्गमित्र. त्यानंच मामाची आणि पठाणची लातूरात ओळख करून दिली. याच ओळखीतून नीट परीक्षा गुणवाढ संबंधित आर्थिक व्यवहाराला सुरुवात झाली.
याच संजय जाधवच्या मोबाईलमधून पोलिसांना 12 जणांची यादी मिळालेली आहे. जवळपास कोट्यवधींच्या घरात जाणारे हे व्यवहार पठाण आणि जाधव यांच्या मध्यस्थीनं झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणात अटकेत असलेला गंगाधर हा मूळचा महाराष्ट्रातल्या सांगली सातारा भागातला रहिवासी असल्याचं समोर आलंय. तो सध्या नोकरीसाठी नोएडात एका ऑटोमोबाईल्स शोरूममध्ये काम करतो. त्याची आणि इरण्णाची भेट ही हैदराबाद इथं झाल्याची माहितीही समोर आली आहे. या भेटीतला तपशील मात्र समोर आलेला नाहीये. आरोपी शिक्षक संजय जाधव, मुख्याध्यापक जलील पठाण आणि इरण्णा कोनगलवार यांची एप्रिल महिन्यात पहिली भेट झाली. लातूरमधल्या नंदी स्टॉप औसा रोड परिसरात इरण्णा राहत होता. तो मूळचा देगलूरचा आहे, पण त्याचा मुक्काम मात्र लातूरमध्ये होता. एप्रिलमध्ये या तिघांचे नीट बाबतचे नियोजन ठरले असावे असा पोलिसांचा अंदाज आहे. इरण्णानं सांगितल्याप्रमाणे जाधव आणि पठाण यांना प्रवेशपत्र आणि रोख रक्कम घेतली आणि इरण्णाच्या व्हॉट्सॲपवर पाठवल्याचं आता उघड झालंय. त्यानं ही प्रवेशपत्र पुढे दिल्लीला पाठवली, ज्यात गंगाधरचा सहभाग उघड झाला. पोलिसांच्या माहितीनुसार इरण्णा, पठाण आणि जाधव यांनी नीट गुणवाढीबाबत वेगवेगळ्या लोकांकडून रक्कम घेतली होती, जी 22 लाखांच्याही वर आहे. या रकमेच्या देवाणघेवाणीबाबत पोलीस तपास सुरू आहे. दरम्यान संजय जाधव याची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. त्यात जाधवबाबत काय माहिती समोर आली तेही पाहूया. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणात शिक्षक संजय जाधव याच्या चौकशीसाठी शिक्षण विभागाचं एक पथक टाकळीत पोहोचलं. या पथकाकडून चौकशी दरम्यान जी माहिती समोर आली त्यानुसार जाधव गेल्या शैक्षणिक वर्षात घरगुती कारण सांगून वारंवार गैरहजर राहिलेत. आई आजारी असल्याचं सांगून 32 दिवस दीर्घ आणि किरकोळ रजा वगळता रोज शाळेत येत असल्याचंही समोर आलंय. यंदा शाळा सुरू झाल्यानंतरही ते विनापरवाना गैरहजर असल्याचं दिसून आलंय. शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्याकडून याबाबत चौकशीचे आदेश देताच इथल्या पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांच्या पथकानं मंगळवारी सकाळी 11 वाजता प्रत्यक्षात या शाळेला भेट दिली. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिवसभर संजय जाधव यांच्याबाबत तपासणी केली. यावेळी पथकानं त्यांच्याबाबतच्या दप्तराचीही तपासणी केली. त्यात 26 ऑगस्ट 2023 ते 10 जानेवारी 2024 दरम्यान त्यांनी मस्टरवर सह्या केल्या नसल्याचं समोर आलंय. याबाबत मुख्याध्यापक विश्वनाथ मोगल यांनी जी माहिती दिली त्यानुसार जाधव नेहमी गैरहजर राहिले, पण 12 जून 2024 पासून त्यांचा कोणत्याही रजेचा अर्ज नाहीये. ते गेल्या वर्षी नियमित शाळेत येत होते, मात्र नीट परीक्षेबाबत मला कसलीही कल्पना दिली नाही असं मुख्याध्यापकांनी म्हटलंय. या सगळ्या धक्कादायक माहितीनंतर जाधवशी संबंध नाही यासाठी इतर शिक्षकांनी त्यांचा नंबरही आपल्या मोबाईलमधून डिलीट केलाय. एकूणच नीट परीक्षेत गुणवाढ देण्याचा आमिष दाखवत केलेल्या गैरव्यवहाराचा आकडा आता वाढणार असल्याची शक्यताही व्यक्त होतीये. याचे धागेदोरे आता गुजरातपर्यंत पोहोचलेत. सीबीआय चौकशीत गुजरातच्या खेडा आणि पंचमहाल जिल्ह्यातल्या 2 खासगी शाळांमध्ये सीबीआयच्या पथकानं चौकशी केली. इथल्या केंद्रावर 5 मे रोजी नीटचा पेपर फुटला होता.
जय जलाराम इंटरनॅशनल स्कूलमध्ये नीट परीक्षेचं केंद्र होतं. या केंद्रावर 27 परीक्षार्थ्यांना मदत केल्याच्या आणि त्या बदल्यात प्रत्येकाकडून 10 लाख रुपये घेतल्याच्या आरोपावरून 3 जणांविरोधात गोध्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुन्हा एकदा वळूयात महाराष्ट्राकडे. अटकेत असलेल्या जाधव आणि पठाणच्या चौकशीत एकूण 22 पालक विद्यार्थ्यांची नावं समोर आली आहेत. त्यात 14 जणांचे पत्ते ओळख पटली असून 2 दिवसात 5 ते 6 जणांची चौकशीही पूर्ण झाली आहे. यात जी माहिती समोर आली आहे त्यानुसार गुणवाढ देण्यासाठी काही पालकांकडून 5 लाख तर काहींकडून 10 लाख रुपयांची बोलणी झाली होती. ॲडव्हान्स म्हणून दोघा शिक्षकांनी 50,000 रुपये घेतल्याची माहितीही आता समोर आली आहे. यातून कोट्यवधींचा व्यवहार करण्याचं नियोजन आखण्यात आलं होतं, मात्र काम न झाल्यानं हा व्यवहार फिसकटला. नीटच्या तयारीसाठी लाखो विद्यार्थी मेहनत घेतात. अनेकांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. त्यामुळं प्रत्येक बाजू तपासून चौफेर चौकशीची गरज व्यक्त होतीये. सत्य समोर आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं लातूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सांगितलं. या प्रकरणात आता नांदेड पोलिसांचं ATS पथक, स्थानिक पोलीस पथक अशा स्वतंत्र पथकांकडून तपास आणि चौकशीही सुरू आहे. नीट पेपरफुटी प्रकरणात आरोपी संजय जाधव याला लातूरच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं 6 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. याबाबतची पुढची सुनावणी आता 2 जुलैला होणार आहे. अशा रीतीनं महाराष्ट्रातला पेपरफुटीचा हा लातूर पॅटर्न समोर आलाय. पण राष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडीही अधिक धक्कादायक अशाच आहेत. कारण नीट पेपरफुटीच्या सूत्रधाराबाबत पोलिसांसमोर काही खुलासे आलेत, ज्यामुळं या प्रकरणात 200 ते 300 कोटींची उलाढाल झाली असल्याचंही आता समोर आलेलं आहे. बिहार लोकसेवा आयोगानं शिक्षक भरतीसाठी घेतलेल्या परीक्षेचं तसंच ओडिशात ज्युनियर इंजिनियर पदांच्या भरतीसाठी घेतलेल्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका फोडणाऱ्या विशाल चौरसिया यानंच नीट यूजीचीही प्रश्नपत्रिका फोडली असण्याची शक्यता व्यक्त होतीये, असा दावा बिजेंदर गुप्ता यानं केलेला आहे. एका नियतकालिकानं केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये गुप्ता यानं प्रश्नपत्रिका फोडणाऱ्यांबद्दल सांगितलं की वो जेल जाएंगे, फिर बेल और फिर शुरू होगा खेल. नीट यूजीची प्रश्नपत्रिका फोडून ती 700 विद्यार्थ्यांना देण्यात येणार होती. त्यातून सुमारे 200 ते 300 कोटी रुपयांची उलाढाल होण्याची शक्यता होती, असाही दावा गुप्ता यानं केलाय. बिजेंद्र गुप्ता हा याआधी काही परीक्षांच्या प्रश्नपत्रिका फोडण्याच्या गुन्ह्यात सहभागी होता. त्याला पोलिसांनी दोनदा अटकही केली होती. त्यानं सांगितलं की नीट यूजीची प्रश्नपत्रिका फोडण्याच्या प्रकरणातील सूत्रधार संजीव मुखिया बेपत्ता आहे. तो कदाचित पोलिसांच्या हाती लागणार नाही. या प्रकरणात बिहार पोलिसांच्या EOUचा तपास योग्य दिशेनं सुरू होता. स्पर्धा परीक्षांच्या प्रश्नपत्रिका जिथे छापल्या जातात त्या सरकारी मुद्रणालयातील कर्मचाऱ्यांशी संधान साधून तसंच या परीक्षा यंत्रणातील काही लोकांना हाताशी धरण्यात आलं होतं. मग प्रश्नपत्रिका फोडल्या जातात. परीक्षा यंत्रणेतील गैरव्यवहारांमुळे काळ्या यादीत टाकण्यात आलेल्या कंपन्याही निविदा प्रक्रियेमध्ये चुकीच्या गोष्टी घडवून आणण्यास मागे पुढे पाहत नाहीत. बिजेंदर गुप्ता यानं दिलेल्या माहितीनुसार प्रश्नपत्रिका फोडण्यामध्ये कुख्यात असलेला एक गुमड उत्तर प्रदेशातील जौनपूर इथला रहिवासी आहे. त्याचा साथीदार म्हणून मी काम केलं होतं. एका उमेदवाराला आम्ही प्रश्नपत्रिका फोडून नंतर नोकरी मिळवून देण्यासाठी मदत केली होती. या प्रकरणात आम्हाला तुरुंगात जावं लागलं होतं. आता हा गुंड उत्तर प्रदेशमध्ये आमदार आहे, अशी माहितीही बिजेंदर गुप्ता यानं दिली आहे. तर परीक्षा माफिया गुप्ता गेल्या 10 वर्षांपासून कर्जबाजारी आहे. त्याच्यावर 30 कोटींचं कर्ज आहे. शिक्षक भरतीसाठी लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेची प्रश्नपत्रिका फोडल्याबद्दल संजीव मुखियाचा मुलगा शिव याला आधीच अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातले आरोपी पठाण आणि जाधव यांनी काही शिक्षकांनाही गंडवल्याची माहिती समोर आली आहे. आपल्याच शिक्षण क्षेत्रातल्या शिक्षकांना या दोघांनी फसवण्याबाबत माहिती पोलिसांना मिळालेली आहे. त्याचाही अधिक तपास सुरू आहे. पण ज्या जिल्ह्याच्या शिक्षणाच्या पॅटर्नचा अभिमानानं उल्लेख केला जातो त्याच जिल्ह्यात शिक्षण क्षेत्राला मान खाली घालावी लागेल असं कृत्य घडेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. पण हा पेपर फुटीतल्या सहभागाचा लातूर पॅटर्न कुणालाही हवासा नसणार यात शंका नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.